नमस्कार. कधी विचार केलाय की एक यशस्वी बिझनेस ॲनालिस्ट नक्की बनतात तरी कसे? आम्ही काय केलंय तर एका तब्बल 10 तासांच्या ट्रेनिंग कोर्समधलं सगळं सार काढलंय आणि ते तुमच्यासाठी या एका प्लेबुकमध्ये आणलंय.
चला, अगदी मुळापासून सुरुवात करूया. म्हणजे ह्या करिअरकडे लोक का वळतात? कारण मनात कुठेतरी हा विचार असतोच की मला चांगला पगार हवा, सुट्ट्या हव्यात आणि हो, वर्क फ्रॉम होमचा ऑप्शन तर मिळायलाच हवा. बरं, मग आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी बीए का बनायचं, त्यानंतर एका ॲनालिस्टकडे कोणती हत्यारं म्हणजे कोणती टूल्स असायला हवी ते बघू. मग कामाची पद्धत म्हणजे वर्कफ्लो कसा असतो हे व्हिज्युअली समजून घेऊ. ही सगळी तंत्र प्रत्यक्षात कशी वापरायची आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकांशी जुळवून घेण्याचं कौशल्य कसं साधायचं, या सगळ्यावर आपण बोलणार आहोत.
तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, बीए का बनावे? आणि यामागे प्रत्येकाची एक वैयक्तिक प्रेरणा असते. खरं तर हे सगळं आहे चांगला पगार मिळवण्यासाठी, कामात थोडी लवचिकता आणण्यासाठी आणि एक चांगलं वर्क लाईफ बॅलन्स साधण्यासाठी. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहिती आहे? यासाठी तुम्ही IT बॅकग्राऊंडचेच असायला पाहिजे असं अजिबात नाही, फक्त शिकायची तयारी हवी.
ठीक आहे, तर आता बघूया एका ॲनालिस्टच्या भात्यात कोणकोणती शस्त्र असायला हवीत, म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी कोणती फ्रेमवर्क्स गरजेची आहेत.
यातलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं टूल म्हणजे स्वॉट अनालिसिस. म्हणजे काय, तर कंपनीची बलस्थानं, स्ट्रेंथ्स, कमकुवत बाजू, वीकनेस, त्यांना मिळणाऱ्या संधी, अपॉर्च्युनिटीज आणि त्यांच्यासमोरील धोके, थ्रेट्स ओळखणं. अगदी सोपं उदाहरण घ्यायचं तर ॲमेझॉन. त्यांचं ऑनलाईन रिटेल नेटवर्क ही त्यांची ताकद आहे, त्यांची स्ट्रेंथ. पण त्याचवेळी त्यांचं प्रॉफिट मार्जिन खूप कमी असणं ही त्यांची वीकनेस आहे.
स्वॉटमधून तुम्हाला मोठं चित्र मिळतं, पण एखाद्या समस्येच्या अगदी मुळापर्यंत जायचं असेल तर 5 व्हायज हे तंत्र खूप कामी येतं. ह्यात फक्त का हा प्रश्न वारंवार विचारायचा असतो. पण इथे काळजी घ्यायची आहे. तुम्ही सतत का, का, का विचारल्यामुळे समोरच्या बिझनेस ओनरला असं वाटू शकतं की तुम्ही त्यांच्यावर अविश्वास दाखवताय. म्हणून त्यांना आधीच सांगून ठेवायचं की सर, हे एक फॉर्मल टेक्निक आहे प्रॉब्लेमच्या मुळाशी जाण्यासाठी, म्हणजे गैरसमज होत नाही.
आता पुढचं टूल आहे कॅटवो अनालिसिस. हे तंत्र आपल्याला एकाच समस्येकडे सहा वेगवेगळ्या नजरेतून बघायला शिकवतं. म्हणजे ग्राहक काय म्हणतो, काम करणारे लोक काय म्हणतात, यामुळे काय बदल होणार आहे, कंपनीचा मालक काय विचार करतो, या सगळ्या अँगल्सने विचार केल्यामुळे कुठलीच गोष्ट सुटत नाही.
बरं, आता आपल्याकडे आयडियांची एक मोठी लिस्ट तयार झाली, पण यातलं आधी काय करायचं आणि नंतर काय? इथे कामाला येते मॉस्को पद्धत. मॉस्को म्हणजे मस्ट have, हे तर करायलाच पाहिजे, should have, हे करायला हवं पण लगेच नाही केलं तरी चालेल, could have, वेळ मिळाला तर करू आणि वोंट have, हे आता अजिबात करायचं नाही. यामुळे टीमला एकदम क्लिअर होतं की नक्की कशाला प्राधान्य द्यायचं.
चला, आता पुढच्या टप्प्याकडे जाऊया, वर्क फ्लोचं व्हिज्युअलायझेशन. कारण कसं आहे, काही गुंतागुंतीच्या गोष्टी शब्दांत सांगण्यापेक्षा त्यांचं चित्र दाखवलेलं जास्त सोपं पडतं.
डायग्राम्स का महत्वाचे आहेत? कारण ते एक सोपी व्हिज्युअल भाषा तयार करतात. ही भाषा डेव्हलपरला पण कळते आणि ज्याला टेक्निकलमधलं काही कळत नाही त्या बिझनेस ओनरला सुद्धा कळते. सगळ्यांना एकाच पानावर आणण्याचं काम हे डायग्राम्स करतात.
आता इथे दोन प्रकार आहेत. एक आहे साधासुधा फ्लोचार्ट. पटकन एखादी कल्पना कागदावर काढायची असेल तर हा बेस्ट आहे, अनौपचारिक आणि सोपा. पण दुसरा आहे BPMN diagram. BPMN म्हणजे Business Process Model and Notation. हा एकदम प्रोफेशनल आणि स्टँडर्ड प्रकार आहे. यात प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक घटनेसाठी एक ठरलेलं चिन्ह असतं. हा जास्त अचूक आणि फॉर्मल असतो.
चला, थिअरी तर खूप झाली. आता बघूया की ही सगळी टूल्स प्रत्यक्षात कशी वापरली जातात. मोठ्या कंपन्या त्यांच्या खऱ्या आयुष्यातल्या समस्या सोडवण्यासाठी याचा कसा उपयोग करतात ते पाहूया.
एक केस स्टडी घेऊया बँक ऑफ अमेरिकाची. विचार करा, एका ग्राहकाला चेक मिळालाय, पण बँक बंद आहे आणि त्याला पैसे लगेच हवेत. तो सोमवारपर्यंत थांबू शकत नाही. ही एक अगदी रोजच्या आयुष्यातली समस्या आहे, नाही का? आणि इथेच तंत्रज्ञान मदतीला येतं.
मग सोल्युशन काय काढलं? Mobile deposit. बघा किती सोपा आहे. ग्राहक चेकच्या मागे सही करतो, ॲप उघडून डिपॉझिट चेकवर क्लिक करतो, चेकच्या दोन्ही बाजूंचे फोटो काढतो आणि मग जादू होते. OCR म्हणजे ऑप्टिकल कॅरेक्टर रेकग्निशन टेक्नॉलॉजी त्या फोटोमधले तपशील वाचते आणि काही मिनिटात पैसे अकाउंटमध्ये जमा होतात. एका बीएच्या कामामुळे ग्राहकांचा कितीतरी वेळ वाच.
आता दुसरी केस स्टडी हेल्थकेअरमधली. विचार करा, मेडिकल क्लेमची फक्त स्टेटस काय आहे हे जाणून घेण्यासाठी रुग्णांना अर्धा अर्धा तास फोनवर होल्डवर थांबावं लागतंय. किती त्रासदायक आहे हे. हीच समस्या बीएने ओळखली.
आणि यावर उपाय काय? एक ऑटोमेटेड चॅटबॉट. वेबसाईटवर एक छोटासा चॅटबॉट जो तुम्हाला तुमच्या क्लेमची स्टेटस लगेच सांगतो. यामुळे झालं काय? रुग्णांचा वेळ वाचला, ते खुश झाले आणि कंपनीचा कॉल सेंटरवरचा खर्चही कमी झाला. म्हणजे दोघांचाही फायदा.
ठीक आहे, आपण टूल्स बघितली, टेक्निक्स बघितली, पण आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, तो म्हणजे माणसं सांभाळणं. कारण शेवटी तुम्ही कितीही चांगलं तंत्रज्ञान बनवलं, ते वापरायचं तर माणसांनाच आहे.
एक धक्कादायक आकडा आहे. तुम्हाला माहिती आहे, तब्बल 90% नोकऱ्या या कंपनीतल्या ओळखीने, रेफरन्सने मिळतात. याचा अर्थ काय की फक्त टेक्निकल स्किल्स असून चालणार नाही. तुमचं प्रोफेशनल नेटवर्क, तुमच्या ओळखी खूप महत्वाच्या आहेत.
तर मग यशस्वी होण्यासाठी काय करायला हवं? एक चांगलं प्रोफेशनल नेटवर्क बनवा. वेगवेगळ्या मतांच्या लोकांना सांभाळायला शिका. कुठलीही मीटिंग ठरवताना त्याचा अजेंडा आधीच पाठवा. मतभेद झालेच तर ते व्यावसायिक पातळीवर हाताळा, वैयक्तिक पातळीवर नाही. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की बिझनेस ओनर्स अनुभवी असतात, पण ते टेक्निकल नसतात. त्यांना त्यांच्या भाषेत समजावून सांगावं लागतं.
म्हणजे मुद्दा अगदी स्पष्ट आहे. तुमच्याकडे विश्लेषणाची कितीही भारी साधने असली तरी लोकांसोबत काम करण्याची तुमची क्षमता तितकीच, किंबहुना त्याहूनही जास्त महत्वाची आहे. या दोन्ही गोष्टींचा बॅलन्स साधलाच पाहिजे.
तर आता तुमच्याकडे ही सगळी हत्यारं, ही सगळी साधनं आहेत. मग तुम्ही तयार आहात का कोणतीही समस्या सोडवण्यासाठी?